एक छोटासा ग्रंथ पुस्तक आहे माझ्याकडं, आजोबांनी दिलाय. त्यात खूप अशी आपल्या गावची माहिती आहे, उत्सवांची माहिती आहे. ते स्वतः मुडी भाषेचे शिक्षक होते, इंग्लिशचे स्वतः शिक्षक होते, श्रीरामपूर कुंदम या ठिकाणी शिक्षक होते. आणि शिक्षकाचा विषय निघाला म्हणून सांगतो, रामकाका सुद्धा शिक्षक होते, पण यांनी या पंचकृषीकरता नोकरी सोडून दिली. असणाऱ्या परमात्म्याच्या सेवेकरता नोकरी सोडून दिली. चिंचोली फाटा या ठिकाणी त्यांना सुद्धा सर्व्हिस लागली होती. मग असणारे त्यांच्या वडिलांनी लिहून ठेवलं का पूर्वीच्या काळी गोडधोड फार कमी प्रमाणात असायचं आणि असणार जी गुळाची काखी असेल, गुळ पाणी असेल, या गोष्टींना फार महत्त्व असायचं. पूर्वी एवढे गोडधोड पदार्थ नसायचे. मग भगवान परमात्म्याचा आनंद उत्सव कसा साजरा करायचा ते प्रत्येकाला आदल्या दिवशी पाडव्याच्या वेळेला सांगायचे, येताना तुम्ही ऊसाच्या ज्या संक्रांतीकरता आपण छोटे छोटे तुकडे करतो तसे ऊसाचे असणारे तुम्ही त्या छोटे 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 तुकडे सर्वांनी घेऊन यायचे, गुलाल आणायचे, फुलं आणायचे आणि जन्म झाला की मंदिरामध्ये त्याचं उधळण करायचे. जसा काळ बदलला त्या ऊसाचं स्वरूप या रेवडीमध्ये धारण झालं, म्हणून आपण रेवडी उधळतो. विठाल. मग असणारा परमात्मा जन्माला येणार आहे. का बरं जन्माला येणार आहे? तुम्ही म्हणणार याचा जन्म तर दरवर्षीच होतो, याला तर रंगही नाही, याला तर रूपही नाही, मा कसा प्रगट होत असतो? या असणाऱ्या मनुष्य जीवनामध्ये प्रत्येकाच्या चिरकाल निरंतर असणारा परमात्मा हृदयामध्ये असावा म्हणून तो जन्म घेत असतो. आपण दिवाळी साजरी करतो, सण साजरे करतो, जन्मोत्सव साजरा करतो, हा आपल्याला एक पॉझिटिव्ह ऊर्जा देत असतात, एनर्जी देत असतात. ज्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं ती जागाही पवित्र होत असते. जसं की तुकोबरायांची परीक्षा पाहण्यासाठी तुकोबरायाच्या अंगावरती ज्यावेळी उकळतं पाणी पडलं, अंगाला फोडं आले. रामेश्वर शास्त्रींनी सांगितलं कासरणीला, त्या जागेची तू माती अंगाला लाव, तुझ्या शरीराचा दाह नाहीसा होईल. ज्या जागेमध्ये भजन कीर्तन होतं ती जागा सुद्धा पवित्र होत असते. मग या असणाऱ्या कलियुगामध्ये जर राम जन्माला येतोय, मग याच्याकरता स्मरण करावं का? कलियुगामध्ये या असणाऱ्या कलियुगामध्ये जे असणाऱ्या कलियुग आहे, भगवान परमात्मा सांगतात, रामकृष्ण नामे ही दोन्ही साजी हृदय मंदिरी स्मराकारे आपण आपली करा सोडणार. अनेक जे युग होऊन गेले त्या युगामध्ये हजारो वर्ष तो तपश्चर्या करेल, मग त्याला भगवंताची प्राप्ती व्हायची. पण या कलियुगामध्ये असणारं सोपं साधन करून सांगितलं. या कलियुगामध्ये जो असणाऱ्या पंढरीची वारी करेल, या कलियुगामध्ये जो असणाऱ्या भगवंताची भक्ती, या कलियुगामध्ये जो भगवंताचं नामस्मरण करेल त्याच्यावर ध्यान मी नित्य नियमाने राहील, त्याच्यावर ध्यान मी जन्म घेईल. म्हणून आपण दरवर्षी रामनवमी साजरी करतो, जन्मोत्सव साजरा करतो.
घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संवारी अव्यक्त त्या आकारले रूपाले गुणवंत तुका म्हणे पूर्वी जया तैसा विठ्ठल विठ्ठल. असणारे माझे गुरुबंधू वेदशास्त्र संपन्न प्रकाश गुरु नवले यांनाही धन्यवाद. शेखर महाराज मुसमाडे यांनाही धन्यवाद. ज्या क्षणाची आपण वाट पाहतोय तो क्षण आता जवळ आलाय.